नमस्कार, उरलेल्या Khan fabric मी सुंदर असे हे तोरण बनवलेले आहे, जे की येणाऱ्या सणांसाठी मला उपयोगी पडणार आहे. जर तुम्हालाही असं तोरण बनवायचं असेल सेलिंगसाठी किंवा तुमच्या घरासाठी, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. परफेक्ट मेजरमेंट कसं घ्यायचं, कटिंग स्टिचिंग संपूर्ण व्हिडिओ हा मी बनवलेला आहे. तुम्हाला माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर इथं माझ्याकडे Khan fabric थोडंसं उरलं होतं, त्यापासूनच मी हा तोरण बनवलेला आहे. आता मेजरमेंट कसं घ्यायचं, तर सुरुवातीला कॅनव्हास पेपर आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायचा आहे. त्यावरती पानाचा आकार काढून कट करून घ्यायचा आहे. आता पानाचा आकार कसा कट करायचा, तर रुंदी आहे ते डबल फोल्ड करून दीड इंच घ्यायचे आणि उंची आहे ते पाच पॉईंट पाच इंच घ्यायचे आहे. अर्धा अर्धा इंच आपला शिलाईसाठी जाणार आहे आणि उरलेलं दोन बाय पाच आपला हे पान आहे ते तयार होणार आहे आणि ते व्यवस्थित आपल्याला कॅनव्हास कट करून घ्यायचा आहे आणि हा आपला पानाचा आकार तयार झालेला आहे. आता हा कॅनव्हासचा आकार आहे तो आपल्याला Khan fabric आणि अस्तरवरती ठेवून आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. अस्तर आणि जे मेन कन Khan fabric आहे ते उलटं ठेवून आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. नंतर ते सुलट करून व्यवस्थित आपल्याला पान तयार करून घ्यायचं आहे. आता ही रेड कलरची लेस आहे ती मी वरती जोडण्यासाठी घेतलेली आहे. रेड कलरची लेस आहे ते आपल्याला डबल फोल्ड करून याचे बरोबर समान सात भाग करायचे आहेत, कारण मी इथं सात पानं बनवलेले आहे. दरवाजाच्या लांबीनुसार तुम्ही पानांची संख्या वाढवू शकता किंवा कमी करू शकता. वरती लावण्यासाठी हुक बनवलेले आहेत आणि व्यवस्थित माप खड्डूने टाकून आपल्याला ही सात पानं आहे ती जोडून घ्यायची. आता मध्ये थोडंसं रिकामं राहते म्हणून Khan फॅब्रिकचे मी असे छोटे छोटे गोंडे बनवून घेतलेले आहेत आणि त्याला पाच पाच मणी लावलेले आहेत पांढरे आणि मध्ये अटॅच केलेलं आहे. खूप सुंदर असं हे तोरण तयार झालेलं आहे. आता आणखी ॲडिशन म्हणजे यावरती तुम्ही पेंटिंग करून ओम, स्वस्तिक, श्री किंवा आणखी काही जे देवाचं असतं सरस्वतीचं चिन्ह वगैरे तुम्ही यामध्ये ॲड करू शकता आणि अशा पद्धतीने सुंदर तोरण तुम्ही घरच्या घरी उरलेल्या कपड्यापासून तयार करू शकता. यासाठी Khan फॅब्रिकच हवे असं अजिबात नाही, तुम्ही कोणत्याही फॅब्रिकपासून हे तयार करू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.